या निवडणुकीत सांगोला विधानसभा मतदारसंघात निश्चितपणानं शिवसेनेला विजयी करणं हे मतदारांचं कर्तव्य होतं. याला कारण गेल्या 2.5 वर्षात आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री पदावर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातच विक्रमी असा निधी सांगोला तालुक्यासाठी दिलेला होता. सगळी महत्त्वाची कामं, लोकाभिमुख कामं, शेतकऱ्यांच्या गरजेची कामं, सर्वसामान्य लोकांच्या गरजेची कामं यातून मार्गी लागलेली आहेत. परंतु खांद्याला खांदा लावून काम करणारा साथीदारच अचानकपणे विरोधात गेल्यामुळं अचानकपणे हे संकट आल्यासारखं आमच्यावर आलं आणि आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. अनेक माझ्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी विधान परिषद शिंदेसाहेबांकडे माझ्यासाठी मागितली. शिंदेसाहेब निश्चितपणानं योग्य वेळी चांगला निर्णय घेतील याविषयी मला पूर्ण विश्वास आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्या तडफेने शिंदेसाहेबांनी 2.5 वर्षात काम करून महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणातच एक नवीन वलय स्वतःचं निर्माण केलं, ते वलय टिकलं पाहिजे आणि पुन्हा महाराष्ट्र हा विकासाकडे धाव घेताना दिसला पाहिजे. त्यासाठी आम्ही खंबीरपणाने शिंदेसाहेबांच्या पाठीशी आमची सर्व छोटी मोठी राजकीय ताकद उभा केलेली आहे. दिवसेंदिवस ती ताकद आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो.